नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तुमच्या खात्यामध्ये आज आहे 28 ऑगस्ट आणि गुरुवार. तर आजपासून जे आहे पीक विम्याचा दुसरा हप्ता जे आहे शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आजपासून जे आहे पीक विम्याचे पैसे हे जमा होण्यास सुरुवात होणार आहे, दुसरा टप्पा. तर जाणून घेऊया याबद्दलची सविस्तर बातमी. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर म्हणजे 900 कोटी रुपये जमा होणार आहेत अशी माहिती जी आपल्याला देण्यात आली होती. तर पंतप्रधान पीक विमा योजनेतील मागील वर्षीचे खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेल्या दाव्याची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यास या ठिकाणी सरकारने मंजुरी दिलेली आहे. आणि यापैकी जे आहे शेतकऱ्यांना 921 कोटीपैकी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मागच्या सोमवारी जे आहे पैसे जमा झाले होते काही शेतकऱ्यांना, तर काही शेतकऱ्यांना अजून पैसे हे मिळालेले नाही. तर त्यांना आजपासून जे आहे या पीक विम्याचा दुसरा हप्ता जे या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांना जे आहे शेतकऱ्यांना आजपासून जे आहे SMS येण्यास सुरुवात झालेली आहे. तर नुकसान भरपाईचे 2022पासूनचे जे पीक विम्याचे रखडलेले पैसे आहेत रब्बी आणि खरीपाचे, हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जे आहे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर गेल्या सोमवारी जे आहे शेतकऱ्यांना जे आहे पीक विम्याचा पहिला टप्पा वितरित करण्यात आला होता आणि आता जे आहे शेतकऱ्यांना पीक विम्याचे दुसरा टप्पा या ठिकाणी वितरित करण्यास मंजुरी दिलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे आहे हे पैसे या वाटपास या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर जवळजवळ जे आहे शेतकऱ्यांना 3588 कोटी रुपयाचे वाटप या ठिकाणी करण्यात आले होते पहिले आणि आता जे आहे 15,25,000 शेतकऱ्यांना जे आहे आता 809 कोटी रुपयाचे वाटप या ठिकाणी झालेले नव्हते. तर अशा शेतकऱ्यांना जे आहे आता 15,25,000 शेतकऱ्यांना जे आहे आता 809 कोटी रुपयाचे वाटप या ठिकाणी आजपासून या ठिकाणी सुरू झालेले आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे तुम्हाला पीक विम्याचा SMS आला का आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी बांधवांनो, जे आहे व्हिडिओ आला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.